इंद्रजितजींनी केला की सहकार आला, परंतु खऱ्या अर्थाने तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाढला. पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी जोपासला, वाढवला आणि सामान्य माणसाला या सहकाराच्या माध्यमातून आधार देण्याची भूमिका प्रामुख्याने त्या ठिकाणी स्वीकारली. सहकारामध्ये कुठलंही राजकारण न आणता संस्था टिकली पाहिजे ही भूमिका आम्ही सातत्याने या ठिकाणी घेतो. सहकार मंत्र्यांना मला सांगायचं की Kolhapur शहरामध्ये ज्या पेठा आहेत आमच्या, त्या पेठांप्रमाणे अर्बन कोऑपरेटिव्ह बँका होत्या. आज आता डिजिटल पेमेंट हे प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. म्हणजे आजची आकडेवारी बघितली तर जवळजवळ 2862 लाख कोटी हे या देशामध्ये डिजिटल पेमेंट या ठिकाणी होतं. शेतकऱ्याला दरवेळी केवायसी करायची हे कुठंतरी आपल्याला थांबवायला पाहिजे. आपल्याकडे जात आहे. आता जिल्हा मध्यवर्ती बँकेत तर आपले सगळे शेतकरी आहेत, कायम दरवेळी एखादी गोष्ट आली की आम्हाला केवायसी करायला लागतं, ते एकदा थांबवायचं धोरण. कृषी खात्याला आता त्यांचं काम चांगलं व्यवस्था ते करणार नाहीत म्हणतात. करणं, भेटवस्तू देणं आणि आतापर्यंत बँकेनं केलेला विकासात्मक दृष्टिकोन हा लोकांच्या पुढे ठेवत असताना या राज्याच्या सहकार मंत्र्यांच्या उपस्थितीत तो ठेवावा अशा पद्धतीची भूमिका सर्वांनी मांडली आणि आज एक चांगला भव्य दिव्य कार्यक्रम या परिसरामध्ये त्या ठिकाणी होतो. स्वर्गीय यशवंतराव मोहिते साहेबांनी आशीर्वाद दिला आणि शंकरराव पाटील शिंगणापूरकर साहेबांनी या बँकेचा आज वटवृक्ष करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा त्यावेळच्या संस्थापकांच्या बरोबर राहिलेला आणि म्हणूनच आज नवी पिढी या संस्थेला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो. ज्याचा उल्लेख इंद्रजितजींनी केला की सहकार आला, परंतु खऱ्या अर्थाने तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाढला. पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी जोपासला, वाढवला आणि सामान्य माणसाला या सहकाराच्या माध्यमातून आधार देण्याची भूमिका प्रामुख्याने त्या ठिकाणी स्वीकारली. आणि म्हणून आज गावात विकास सेवा संस्था असतील, दूध डेऱ्या असतील, पतसंस्था असतील किंवा बँका असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आज सामान्य माणसाला कुठं पळावं लागत नाही, अर्थकारणासाठी कुणाचे उंबरे झिजवावे लागत नाही. ही व्यवस्था या सहकारांना त्या ठिकाणी दिलेली आहे. सहकार मंत्री आता राज्यामध्ये फिरत असतील, अनेक जिल्ह्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकांची अवस्था ते स्वतः बघत असतील, परंतु सुदैवाने आम्ही सगळी मंडळी एकत्रितपणे या जिल्ह्यामध्ये सहकारामध्ये कुठलंही राजकारण न आणता, नरके साहेब बरोबर आहे, सहकारामध्ये कुठलंही राजकारण न आणता संस्था टिकली पाहिजे ही भूमिका आम्ही सातत्याने या ठिकाणी घेतो. माणूस कायम राहणार नाही, संस्था ही कायम राहत असते. 100 वर्ष संस्था राहत असते, त्या ठिकाणी असणारा माणूस कायम राहत नसतो. आणि मग संस्था टिकली तर सभासदाला न्याय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मिळू शकणार. आणि म्हणून आम्हा सगळ्यांचा हेतू एवढाच आहे की या सहकाराला विस्तार केलेला आहे, सामान्य माणसाला आधार दिलेला आहे. ठीक आहे, काही उणिवा असतील त्या उणिवा आपण दूर करूया, परंतु सहकार टिकला पाहिजे ही भूमिका आपण घेतली पाहिजे. सहकार मंत्र्यांना मला सांगायचं की Kolhapur शहरामध्ये ज्या पेठा आहेत आमच्या, त्या पेठांप्रमाणे अर्बन कोऑपरेटिव्ह बँका होत्या. म्हणजे रविवार पेठेची एक बँक होती, शाहू बँक त्या ठिकाणी होती, बंदिन बँक होती. असं एक वातावरण त्या काळामध्ये या Kolhapur जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने इथल्या सहकारातल्या धुरींनी सांभाळायचं काम केलं. आता जबाबदारी पुढच्या पिढीवर. आम्ही मध्ये देखील जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये काही PM साहेब होते, मुश्रीफ साहेब, आम्ही असं गप्पा मारत बसलो होतो आणि म्हणतो 10 वर्षानंतर काय होणार बँकेचं, 20 वर्षानंतर काय होणार. आज आम्ही सगळे एकत्रित आहोत, 10,000 कोटीवर बँक या ठिकाणी घेऊन गेलो, सभासदाला न्याय देतो. येणारी उद्याच्या भविष्य काळातली सहकारातली पिढी सुद्धा त्याच विचाराची निस्वार्थीपणाने काम करणारी असणं ही उद्याच्या काळाची गरज या ठिकाणी असणार आहे. आव्हानं अनेक आहेत, अडचणी अनेक आहेत, परंतु त्यावर मात करणं ही उद्याच्या भविष्य काळातली गरज आहे. आज आता डिजिटल पेमेंट हे प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. म्हणजे आजची आकडेवारी बघितली तर जवळजवळ 2862 लाख कोटी हे या देशामध्ये डिजिटल पेमेंट या ठिकाणी होतं. पूर्वी आम्ही बँकेत जाऊन पैसे काढायचो, खिशात पैसे 5,000 रुपये असायचे. आता ऑनलाईन पैसे या ठिकाणी देत असल्यामुळं कधी संपले ते बी कळत नाही, ते बी खरं, कारण की ऑनलाईन मुळे केव्हा पैसे संपले हे सुद्धा कळत नाही. शून्य दिसला की कळतंय की कार्यक्रम झालेला. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेमध्ये आता सायबर क्राईम याची जबाबदारी आहे. आपला OTP कुणाला देऊ नका. मगाशी एक व्हिडिओ बँकेने या ठिकाणी दाखवला की आता आपलं खातं कसं जपून ठेवणं हे खातेदाराची जबाबदारी या ठिकाणी असणार आहे. माझी मुश्रीफ साहेब आणि सहकार मंत्र्यांना या ठिकाणी विनंती आहे की आता आपण साहेब KYC हे तंत्रज्ञान सारखं आपण घेतो शेतकऱ्यांच्याकडे. जिल्हा मध्यवर्ती बँक, कोऑपरेटिव्ह बँकांच्याकडे झालेली खाते हाच डाटा एकदा गव्हर्नमेंटला द्या, शेतकऱ्याला ती पायरी आता केवायसीची बंद करा. कारण की आता प्रत्येक बाबतीत शेतकऱ्याला दरवेळी केवायसी करायची हे कुठंतरी आपल्याला थांबवायला पाहिजे. आपल्याकडे डाटा आहे. आता जिल्हा मध्यवर्ती बँकेत तर आपले सगळे शेतकरी आहेत. कायम दरवेळी एखादी योजना आली की आम्हाला केवायसी करायला लागतं, ते एकदा थांबवायचं धोरण कृषी खात्यानं आता त्यांचं काम आणलंय, त्यानंतर ते करणार नाहीत म्हणतात. परंतु मला वाटतंय सहकार विभागानं आणि कृषी खात्यानं आणि सगळ्याच खात्यांच्या बरोबर आपण बॅकएंडमध्ये जर माहिती दिली जातोय तर परत लोकांना केवायसी करायची गरज लागणार नाही. कारण की आपण दोन ज्येष्ठ मंत्री इथं असल्यामुळं मला वाटते अशा पद्धतीनं लोकांना न्याय कसा देता येईल या व्यवस्थेमधून तो देण्याचा प्रयत्न उद्याच्या भविष्यकाळात आपण करावा अशी माझी विनंती आहे. नवीन सहकार मंत्री आहेत, मुश्रीफ साहेबांचं त्यांना मार्गदर्शन आहे, साधे मंत्री आहेत, मी पालकमंत्री होतो लातूरला, त्यामुळं अत्यंत सक्षमपणे या सहकार खात्याला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये होईल हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. यशवंत बँकेच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आभार एवढ्यासाठी मानतो की इंद्रजित मोहितेंना आपण विसरलो नाही. ज्या मोहिते साहेबांनी या ठिकाणी बँकेचा हा वटवृक्ष लावला, बऱ्याचदा आता कालचं राजकारणात कालचं आज विसरायची वेळ अनेकदा या ठिकाणी येते, परंतु बँकेतल्या लोकांनी मात्र त्याचा विसर पडला नाही. मागचा इतिहास लक्षात ठेवून, त्यांची पुण्याई लक्षात ठेवून इंद्रजित देखील या कार्यक्रमाला बोलवलं आणि एक चांगला कार्यक्रम आपण पार पाडला, त्याबद्दल मनापासून शुभेच्छा आहेत. कारण की दोघाही मंत्री महोदयांना अजून गडहिंग्लजला पोहोचायचं आहे, इथलं 1.25 तास लागणार आहे, त्यामुळे फार न बोलता या बँकेला मनापासून शुभेच्छा देतो आणि अशीच भरभराट आपल्या सगळ्यांची हो अशी अंबाबाई चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. गेली 40 वर्ष सेवा हा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.